नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. मिरची पिकातील बाजारभाव अजून किती दर वाढणार, बाजारभाव मिरचीचे अजून किती दर वाढणार, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण ज्या प्लॉटमध्ये आहोत या ठिकाणी तोडा सुरू असलेल्या प्लॉटमध्ये उभे आहोत. माझ्यासोबत शेतकरी आहेत. मिरची पिकामध्ये व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. बाजारभाव अजून किती वाढणार त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. एकंदरीत जर आपण बघितलं, या ठिकाणी तोडा सुरू असलेल्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. साधारणतः दुसरा तोडा आहे. क्षेत्र किती आहे आणि कुणाचं आहे त्या संदर्भात आपण शेतकऱ्याचं नाव जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, मी विक्रम अर्जुन शिंदे, राहणार वडगाव सिन्नर,
वडगाव.
वडगाव सिन्नर, सिन्नर, जिल्हा नाशिक.
तालुका, आपला मोबाईल नंबर?
9970567635.
आपला हे क्षेत्र किती आहे?
30 गुंठे.
30 गुंठे क्षेत्र आहे. आता हा दुसरा तोडा सुरू आहे.
हो.
गेल्या 2-3 दिवसापासून तोडा करताय. एकंदरीत संपेपर्यंत किती टन माल या तोड्याला मिळू शकतो?
1.5 टनापर्यंत जाऊ शकतो.
1.5 टनापर्यंत जाऊ शकतो.
हो, म्हणजे जसं तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये जो अंदाज दिला होता आपला, तुम्हाला 1.5 ते टनापर्यंत, 1 ते 1.5 टनाचा मिरचीचा तोडा होऊ शकतो. एकदम तंतोतंत त्याच हिशोबात तोडा होऊ शकतो.
पण या ठिकाणी हे फळं बघू शकतो, लगडलेले फळं या ठिकाणी आपण बघू शकतो. मिरची पाण्याचा म्हणजे टेम्परेचर वाढलंय, पाण्याचा ताण पडल्यानंतर या पिकामध्ये भुरी रोगाचा प्रादुर्भाव, ज्याला पावडरी मिल्डू आपण म्हणतो, तो रोग या ठिकाणी जाणवू शकतो. त्याचप्रमाणे देठ खराब होण्यामागे सकिंग पेस्ट, त्याच्या पाठीमागं पांढरी माशी असेल, त्याचप्रमाणे येलो थ्रिप्स ज्याला आपण म्हणतो किंवा पिवळा कोळी म्हणतो त्याचा प्रादुर्भाव होतो आणि फुलामध्ये ब्लॅक थ्रिप्सचा प्रादुर्भाव होतो. पाण्याची कमतरता जर जाणवली तर अजून तो रोग वाढतो. मग याच्यासाठी आपण इन्सेक्टिसाइड कीटकनाशकांच्या फवारण्या काय केल्या पाहिजे आणि मिरचीचा या पद्धतीने जो आपण ही जी मिरची बघतोय, हा जो देठ आहे हा देठ सुंदर कसा राहील, या मिरचीचा कलर चांगला, काय रेट मिळतोय तुम्हाला आता?
काल 90 रुपये, 9,000 रुपये क्विंटल गेली.
9,000 रुपये क्विंटल गेली. कोणत्या मार्केटला दिली?
आता नाशिक मार्केटला.
ओके. काल किती क्विंटल होती?
काल 2 क्विंटल.
2 क्विंटल होती. परवा?
परवा 2, दररोजची 2 2 क्विंटल.
तर अजून किती दिवस, 2-3 दिवस चालेल?
3 दिवस जाईल.
म्हणजे 1.5 टनाचं टार्गेट आपण पूर्ण करू.
हो, 1.5 टनाच्या पुढे जाईल.
आणि त्याच्यानंतर पुढचा तोडा देखील 2.25 2.5 टनापर्यंत आपण त्या ठिकाणी नेणार आहोत. आणि व्हिडिओचा विषय आहे, बाजारभाव खरोखर वाढणार आहेत का? एप्रिल एंड आणि मेच्या पहिल्या दुसऱ्या हप्त्यामध्ये आज जो 80, 90, 100 रुपये रेट चालू आहे, दर चालू आहे किलोचा, तो 120 ते 150 रुपयापर्यंत जाण्याची दाट शक्यता आहे. त्याच्या पाठीमागचे कारण आहेत थ्रिप्स कंट्रोलमध्ये येत नाही, वाढलेलं टेम्परेचर, कमी पाणी आणि थ्रिप्सवर कितीही प्रभावी फवारण्या केल्या तर त्या ठिकाणी कंट्रोल मिळत नाही. अशा वेळेस आपल्याला झाडाची प्रतिकार क्षमता वाढवून मिरची पिकामध्ये भरघोस उत्पादन घेत असताना काय काय गोष्टी केल्या पाहिजे त्या संदर्भात हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. प्रामुख्याने या ठिकाणी जर आपण विचार केला की ज्या वेळेस आपला पहिला तोडा होतो, पहिल्या तोड्याचा व्हिडिओ दिला, 300 किलो माल आपला पहिल्या तोड्याला गेला आणि पुढच्या 15-20 दिवसामध्ये मी आलो, तुम्हाला सांगितलं होतं की दुसरा तोडा तुमचा 1.5 टनाच्या आसपास होईल 30 गुंठ्यामध्ये, तर तो होतोय, याचा मला देखील खूप आनंद आहे. सगळ्या शेतकऱ्यांना एक विनंती आहे की ज्या वेळेस पहिला तोडा होतो तिथून 15-20 दिवसामध्ये काय कामकाज केलं पाहिजे जेणेकरून झाडाची प्रतिकार क्षमता चांगली राहील, पांढऱ्या मुळांची संख्या ॲक्टिव्ह राहील. पहिला तोडा झाल्यानंतर 2 ते 3 दिवस जाऊ द्या, एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक, त्या 4 स्ट्रोक सोबत तुम्हाला घ्यायचं 5 किलो 11-44-11 आणि ते दिल्यानंतर 2 दिवसांनी पहिली फवारणी त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायची आहे. इंडोफिलचं एलेक्टा 200 लिटरला 50 मिली आणि 3 दिवस जाऊ द्या, 3 दिवसानंतर तुम्हाला घ्यायचं रिव्हर्स 160 मिली, स्कोर 100 मिली. परत 3-4 दिवस जाऊ द्या, पुढची फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायची अलिका 150 मिली, पेगासस 150 ग्रॅम, झिंक 100 ग्रॅम. 2 दिवस जाऊ द्या, 2 दिवसानंतर ड्रीपमधून तुम्हाला त्या ठिकाणी खताची मात्रा देत असताना पुन्हा एकदा पांढऱ्या मुळीकडे लक्ष देत असताना एकरी 1 लिटर प्लॅटिनम 3 किलो, ICLचं 12-6-22 आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला फवारणी करायची 11-44-11 500 ग्रॅम, नार्मोलिन व्हेजिटेटिव्ह 500 ग्रॅम आणि कराटे 200 मिली. आपल्याला कर्लिंग होऊ द्यायचं नाही, बोकड्या असेल, चुरडामोडा असेल तो रोग येऊ द्यायचा नाही, मिरची लांबसटक झाली पाहिजे, एकसारखा रंग त्या ठिकाणी चमक आली पाहिजे, मार्केटमध्ये चांगला रेट मिळाला पाहिजे. परत एकदा शेतकरी यांच्याकडे येतो. दादा, डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतल्यानंतर मिरची पिकामध्ये आज रखरखत्या उन्हात 36-37 डिग्री सेल्सिअसमध्ये आपण या ठिकाणी व्हिडिओ घेतोय, तोडा देखील आपण या ठिकाणी बघतोय, मजूर तोडा करतायत. तर एकंदरीत डॉक्टर किसानचं वेळापत्रक घेतल्यानंतर काय अनुभव आला? खूप ऊन आहे, पाणी देखील तुमच्याकडे कमी आहे आणि सिन्नर सारख्या भागामध्ये तुम्ही मिरचीचं उत्पादन घेतलं आणि खरोखर मिरचीचं भरघोस उत्पादन तुमच्या हाती लागतंय, याबद्दल काय सांगाल?
खूप खूप समाधानी आहे आम्ही डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतल्याबद्दल. कारण दुसराच तोडा जर 1.5 टनापर्यंत जातोय तुमच्या मार्गदर्शनानंतर आणि अशा पद्धतीचे बाजारभाव जर राहिले तर खूप म्हणजे समाधानकारक गोष्ट आहे ही. आणि सगळे घरात पण सगळे हे खुशाल आहेत, आनंदित आहे का बुवा नाही म्हणजे त्या मापाचं उत्पादन मिळू राहिले त्याबद्दल.
आता 1.5 टन आपण जर पकडलं तर साधारणतः 90,000 रुपये टन आपण या ठिकाणी उत्पादन घेतोय, तर या तोड्यामध्ये तुमचा खर्च निघून येतोय का?
हो हो, या तोड्यामध्ये पूर्ण म्हणजे खर्च विरहित आम्हाला शिल्लक राहते याच तोड्यामध्ये.
शिल्लक म्हणजे इथून पुढं आपण नफ्याच्या दिशेने वाटचाल करणार आहोत.
हो,
अजूनही आपल्याला भरघोस उत्पादन दिसतंय आणि एवढं जरी उत्पादन आपल्या हाती लागलं तरी आपण 4 पैसे आपल्या पदरामध्ये मिळू शकतो, हे खरं आहे का?
नक्कीच नक्कीच नक्कीच.
महाराष्ट्रातील इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
नाही, म्हणजे माझं तर तेच म्हणणं आहे नेहमीच का तुम्ही डॉक्टर किसानची सल्ला घेत चला, त्यांचे मार्गदर्शन घेत चला, त्यांच्या वेळापत्रक आवश्यक वापरा. कारण मी जे वापरतोय तर त्याचे रिझल्ट मला म्हणजे पहिल्यापासून आहे आणि आत्ता पण आहे मिळू राहिले.
कारण
आता हे आपण मिरचीचं झाड बघतोय, मिरच्या पूर्ण लगडलेल्या आहेत. ही क्वालिटी आपण या ठिकाणी बघतोय.
माझा जो खर्च झाला होता तो कालच्या तोड्यापर्यंतच कव्हर झालेला आहे.
कव्हर झाले.
हो, म्हणजे
आता इथून पुढे आपल्याला नफाच कमवायचा आहे, म्हणजे आलेल्या पैशामधून 10-15% पैसे आपल्याला खर्च करीत राहायचे आणि नफा आपल्याला मिळवायचा आहे.
हो. हो.
पण तुम्ही सांगितलं डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे, पण मी म्हणतो अजिबात घेऊ नका शेतकरी मित्रांनो. फक्त जे कोणी योग्य डायरेक्शन देत असेल आणि ज्याच्यामुळं तुमच्या शेतीमध्ये नफा होत असेल, उत्पादन खर्च कमी होत असेल, त्याचंच मार्गदर्शन तुम्ही त्या ठिकाणी घ्या. डॉक्टर किसानचं घ्या असं मी कधी कुठल्याही व्हिडिओमध्ये सांगत नाही, परंतु माझा एक आग्रह असतो की शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी करून बाजारभाव कधी वाढतील, कधी आता आपण मिरची लावली त्यावेळेस आपल्याला 90 रुपये किलो रेट मिळेल याची काही शाश्वती नव्हती, परंतु आपण उत्पादन मिळवत असताना उत्पादन खर्च कमी ठेवून उत्पादन आपल्या हातात घेतलंय. 90 रुपये दर मिळतोय. मी बाजारभाव मिरचीचे किती दिवस टिकतील आणि कधी वाढतील हा व्हिडिओ आपण देतोय. नक्कीच पुढच्या महिन्यात याच्यापेक्षा 20-30 रुपये किलो दराने वाढ त्या ठिकाणी होणार आहे. मग त्याचा फायदा ज्या ज्या शेतकऱ्यांनी मिरची पीक घेतलंय त्यांना मिळावा आणि त्यासाठी उत्पादन खर्च कमी ठेवत असताना इन्सेक्टिसाइडचा वापर, मग थ्रिप्ससाठी असेल, लाल कोळी असेल, पिवळा कोळी असेल, उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी पांढऱ्या मुळ्यांची संख्या कंटिन्यू कशी टिकून ठेवायची त्यासाठी अजूनही पाठीमागं काही व्हिडिओ आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.